Nashik येथील शासकीय रुग्णालयासमोर कश्यपी प्रकल्प संघर्ष समिती हे 15 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहे. आज शुक्रवार रोजी कश्यपी प्रकल्पग्रस्त व पाणी अडवा कृती समिती यांनी माननीय आयुक्त नाशिक महानगरपालिका यांची भेट घेतली व मागील 25 सप्टेंबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे नाशिक दौऱ्यावर असताना त्यांच्या आदेशानुसार माननीय आयुक्त नाशिक महानगरपालिका यांच्याशी संवाद साधून लवकरात लवकर प्रस्ताव तयार करा असे सांगितल्यानुसार आज कश्यपी प्रकल्पग्रस्तांनी भेट घेऊन निर्णायक चर्चा करून पुढील प्रस्ताव लवकरात लवकरच तयार करून पाठवू असे आश्वासन माननीय आयुक्त महानगरपालिका यांनी दिले. तसेच येत्या 9 तारखेला विधानसभेला ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
आज माननीय आयुक्त साहेबांच्या दालनात काश्यपी प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं बैठकीला आलो होतो. माननीय मुख्यमंत्री येत्या काही दिवसात नाशिक दौरे आले असताना माननीय आयुक्तांना त्यांनी सांगितलं होतं की तात्काळ काश्यपी प्रकल्पग्रस्तांचा प्रस्ताव सादर करा. पण माननीय सह आयुक्त किंवा आयुक्त उपायुक्त साताळकर साहेब नसल्यामुळं माननीय आयुक्तांनी उद्यावर सांगितलं की उद्या येऊन आपण तुमचा विशेष बाब म्हणून किंवा तुमचा नोकरीचा प्रस्ताव, शासकीय प्रस्ताव त्वरित आम्ही सादर करतो असे त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. त्याचबरोबर आमचा आज 14वा दिवस आहे साहेब, 15वा दिवस आहे. 25 तारखेपासून आज आम्ही उपोषणाला बसलो आहे. तर शासनाकडून माननीय आयुक्त साहेबांना आम्ही तेच विनंती केली की आमचा विषय त्वरित मार्गी लावावा. तसेच आम्ही प्रकल्पग्रस्त बाधित दाखल्यांचा विषय असेल, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही तेच सांगितलं आहे का कोणती अट आणि कोणत्या विदाऊट अट विना आम्हा प्रकल्पग्रस्त बाधितांना दाखले त्वरित देण्यात यावे, जेणेकरून त्यांना तो नोकरीचा मार्ग मोकळा होईल. त्याचबरोबर अन्य माननीय जिल्हा प्रशासन आमची पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सहविचारात आहे, तेव्हा अनेक प्रश्न सहविचारात आहे. त्याचबरोबर जे आज त्याचबरोबर आम्ही 8 तारखेला साधारण 8 ते 9 तारखेला माननीय मुंबईला विधान भवनावर ठिय्या आंदोलन करणार आहे. त्या संदर्भातही आम्ही आयुक्तांना पत्र व निवेदन दिलं आहे. त्या संदर्भात पण उद्या माननीय आयुक्त बोलले की उद्या सातारकर साहेब आल्यानंतर आपण सविस्तर चर्चा करू.